नमस्कार एव्हरी टाईम न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे ई टी न्यूजमध्ये आपण आज बघूया दिल्लीभरातील तसेच नागपूर विदर्भ आणि महाराष्ट्रातील ताज्या बातम्या वेळोवेळी आपल्याला ताज्या बातम्यांचे अपडेट देत राहू आज बघूया शहरातील काही विशेष ताज्या बातम्या सर नमस्कार जय भीम नमस्कार, जाएभी। नमस्कार जाएभी। जाएभी। आ, सर तुम्ही आय ए एस आय ए एस ऑफिसर होता आणि जिल्हाधिकारी पदावर तुम्ही कार्य केलेलं आहे तुमचं प्रशासकीय कार्य उत्तम आहे एकदम अगदी आणि त्याच्यानंतरही पुन्हा तुमची प्रगती झाली असती पुढे तुम्हाला प्रमोशनचे अनेक चान्स होते म्हणजे तुम्ही प्रिन्सिपल सेक्रेटरी पदापर्यंत पोचले असते ते सर्व असताना तुम्ही प्रशासकीय व सोळा सेवा सोडून तुम्ही राजकारणाच्या मैदानात कसं काय उतरले ते काय तुमचा उद्देश होता आय एसमध्ये नोकरी करताना अनेक अनुभव आले अनेक गोष्टी पाहिल्या ते सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटलं की आपल्याला जे करायचं आहे ते आय एसमध्ये राहून क करणं शक्य होणार नाही काय करायचं होतं तर आपल्याला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायचं होतं राजकीय क्षेत्रामध्ये काम करायचं होतं आणि एकूणच आपल्याकडची जी राजकीय व्यवस्था आहे म्हणजे आपण लोकांना निवडून देतो ते विधानसभेत जातात किंवा लोकसभेत जातात तिथे जाऊन मंत्री होतात मग अधिकारपदावर गेल्यानंतर ते त्या मंत्रिपदावर राहून ते कार्य करतात तर मलाही असं वाटत होतं की आपण देखील आता सामाजिक कार्याच्या माध्यमातून नंतर राजकारणाच्या माध्यमातून आपण निवडून जावं आणि विधानमंडळामध्ये किंवा लोकसभेमध्ये जाऊन त्या ठिकाणी आपले प्रश्न मांडावेत आणि ते सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत कारण अधिकाऱ्यांनी प्रश्न सोडवणे याला मर्यादा आहेत पण राजकारण्यांनी प्रश्न सोडवणे याला मर्यादा नाहीत ते अमर्याद काम करू शकतात म्हणून मी ही नोकरी सोडलेली आहे सर तुम्ही काँग्रेसतर्फे मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये निवडणूक लढविली आणि तुम्ही सेकंड नंबरवर होतात आणि तुमचं कार्यही चांगलं होतं आणि तरी पण असं असतानाही या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसने तुम्हाला तिकीट का नाकारली काय कारण असाव्याच्या यामागे नाही काँग्रेसने तिकीट का नाकारली हे मी सांगू शकत नाही ते काँग्रेसचं हायकमांड सांगू शकेल पण हायकमांडनी मला तिकीट न देता दुसऱ्याच एका व्यक्तीला तिकीट दिली आणि तो व्यक्ती निवडून देखील आलेला आहे त्याच्यामुळे आता त्याच्यावरती पडदा पडलेला पढ़ आहे सर मला सांगा तुम्ही प्रशासकीय सेवा सोडल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा इंडिपेंडेंट निवडणूक लढवली त्याच्यानंतर तुम्ही बसपातर्फे निवडणूक लढवली त्याच्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये आलात आणि तिथून त्याच्यानंतर आता ही जी निवडणूक तुम्ही लढवली याच्यामध्ये तुम्हाला वंचितने पाठिंबा दिला तर वारंवार असं पक्ष बदलण्यामुळे तुमच्या प्रतिमेवर काही परिणाम असं झालेला आहे असं काही वाटतं तुम्हाला वाटते का मला तसं अजिबात वाटत नाही कारण मी पदवीधर मतदारसंघ जेव्हा लढलो तेव्हा माझा कोणताही पक्ष नव्हता मी अपक्ष म्हणून लढलो परंतु पदवीधर मतदारसंघ हा पक्षावर आधारित होत नाही ही निवडणूक ही अपक्ष म्हणूनच होते प्रत्येक व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी निवडणूक लढतो पक्ष त्याला पाठिंबा देतो पक्षाच्या चिन्हावर ही निवडणूक होत नाही त्याच्यामुळे ती निवडणूक गिनतीमध्ये धरता येत नाही माझा पहिला राजकीय पक्ष होता बहुजन समाज पार्टी पण बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी निवडून येणारी सीट मला जबरदस्तीनं तिकीट दिलं विधानसभेचं मी नाही म्हटलं होतं की मला निवडणूक लढायची नाही तरी देखील त्यांनी मला तिकीट दिलं आणि मी प्रचार पूर्ण केला असताना त्यांनी आमच्या बसपाच्याच काही नगरसेवकांनी एक प्रकारे विश्वासघात केला आणि त्यांनी विरोधी पक्षाकडून त्यांनी पैसे घेतले आणि काम करणं सोडलं किंवा बंद केलं आणि त्याच्यामुळे माझा पराभव झाला ही गोष्ट मला माहिती आहे तर त्याच्यामुळे मग मी ती सगळे माहिती घेतल्यानंतर मी असा विचार केला की ज्या पक्षामध्ये पदावर असतानासुद्धा काही पक्षाचे नेते जर समजा पैसे घेऊन आपल्याच उमेदवाराच्या विरोधामध्ये काम करत असतील तर त्या पक्षात तुम्ही कधीही निवडून येऊ शकत नाही याची जाणीव मला झाली आहे म्हणून मी बसपा पार्टी सोडली सर निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये जय पराजय यश अपयश येतच असतात तर या निवडणुकीमध्ये तुम्ही अपयशी ठरलात तर तुम्ही या अपयशाकडे कोणत्या नजरेतून बघता तुमचा दृष्टिकोन काय असेल बघण्याचा का। बघा ही निवडणूक लोकसभेची निवडणूक होती लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेसने मला तिकीट दिलं नाही माझा हक्क होता तो आणि माझा अधिकारही होता पण असं असतानासुद्धा आणि मी पात्र उमेदवार असतानासुद्धा मला तिकीट दिलं नाही ते का दिलं नाही ते काँग्रेसचं हायकमांड सांगेल परंतु मला तिकीट दिलं नाही त्याच्यामुळे मला असं वाटलं की मी जी पाच वर्ष तयारी केली होती ती तयारी माझी वाया जाणार आहे मी जर शांत बसलो होतं दुसरा मॅसेज लोकांच्यामध्ये असा संदेश जाईल की किशोर गजबेला तिकीट मिळाले नाही किशोर गजबे शांत बसले आता हे लढणार नाही म्हणजे हे कमकुवत आहेत तर तो, तो कमकुवतपणा मला दाखवायचा नव्हता मी लढवय्या आहे हे मला दाखवायचं होतं म्हणून मी लढलो मला तिकीट नाही दिलं ठीक आहे मी अपेक्षा अपक्ष लढलो पण लढलो लढलो मला जे काही मतं मिळाले असतील ते मिळाले पण मी लढलो आणि मी लढलो कारण मला जिद्द होती मला लढायचं होतं आणि लढणे हा माझा स्थायी भाव आहे त्याच्यामुळे मी लढलो लढून दाखवलं मला त्याच्याबद्दल अजिबात खंत नाही आणि मला त्याच्याबद्दल अजिबात वाईट वाटत नाही सर यापुढे तुमचं काय चळवळ राहणार आहे तुमचं क समाजामध्ये राहून तुम्ही प्रकारचे कार्य करणार आहात मी माझं राजकीय कार्य थांबवणार नाही सामाजिक कार्य थांबवणार नाही उलट अधिक गतीनं हे कार्य मी आता वाढवणार आहे कारण माझा अनुभव आहे मला आता लोकांच्या प्रश्नांची जाण आहे मला राजकीय सामाजिक प्रश्नांची जाण आहे प्रश्न कसे सोडवले जातील याची पण जाण आहे त्याच्यामुळे मी आता शांत बसणे म्हणजे माझा एवढा मोठा अनुभव जो आहे तो म्हणजे वाया घालवणे होय म्हणून मी शांत बसणार नाही मी माझं कार्य करतच राहील धन्यवाद सर ए टी न्यूज करता संतोष लंजेवार